Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पापड चाट. पापड चाट बनवण्यासाठी चला आपण सुरुवात करूया. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत जे बेल आयकन दिलेलं आहे तिथे पण प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लगेच मिळेल. Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. दुपारच्या वेळेमध्ये मुलांना काहीतरी खायला हवं असतं, त्यासाठी आता नवीन काहीतरी रेसिपी हवी म्हणून मी आता बनवते आहे मस्तपैकी पापड चाट. चला, पापड चाट बनवण्यासाठी मी एक बाऊल भरून चुरमुरे घेतलेले आहेत. चुरमुरे तुम्ही तुम्हाला हवे त्या प्रमाणात घेऊ शकता. थोडे तिखट शेव घालून घेणार आहे, थोडा चुरा करून घेणार आहे, गाठी शेव आपल्याकडे जे अवेलेबल असेल ते आपण यात घालू शकतो. यामध्ये माझ्याकडे आता केळी चिप्सचे चुरा पडला, तो चुरा, छोटी अर्धी वाटी मी कांदा टाकून घेतला आहे, एक छोटी वाटी टोमॅटो, छोटी वाटी काकडी, छोटी अर्धी वाटी कैरी कापून घेतलेली आहे, छोटी वाटी गाजर बारीक कापून घेतला आहे, पाव चमचा लाल तिखट आपल्या चवीनुसार कमी जास्त आपण करू शकतो, चवीनुसार मीठ. आणि इथे मी उडदाचे पापड घेतलेले आहेत, त्याचे पण मी असे चुरा करून घेणार आहे. चुरा आपल्याला फार बारीक करायचा नाही आहे, असं मीडियम करायचा. इथे मी तीन पापड घेतलेले आहेत, तुम्ही पापड कमी जास्त करू शकता. बघा, अशी भेळ तुम्ही नक्की करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. अशी चाट भेळ मुलांना फार आवडते. मिक्स करून घेऊ. सर्व पदार्थ छान मिक्स करून घ्यायचे. यामध्ये तुम्ही फरसाण पण घालू शकता. आणि वरून छान एक लिंबाचा रस. मिक्स करून घेऊ छान. वरतून हिरवी कोथिंबीर. बघा, आपली छान चाट रेडी आहे. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत जे बेल आयकन दिलेलं आहे तिथे पण प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लगेच मिळेल.